थांब बोला. आम्ही काकाला भेटलात, काका आम्हाला घ्यायला आले आणि काकाला मी ओळखीलं, काकांचे रोज व्हिडिओ बघते म्हणून. आणि चव्हाण भाऊ काय नाही तिथं, वैशाली ताई पण नाही ता, मावशी आणि काका आहे तिथं. त्यांच्या घरी आलात आम्ही, आम्हाला घरी आणलं त्यांना.
माझं कसं झालं, मी गाडीहून यायला लागलो होतो आणि हे रिक्षामध्ये होते, पण तरी पण ह्यांनी कसं ओळखीलं हे माझी मलाच कळालं नाही. मग ह्यांनी बरोबर ओळखीलं आणि ओळखील्या म्हणले, "मामा, मामा, थांबा" म्हणले. मग मी आपलं तितक्यात थांबलं, म्हणलं कोण आहे कोण नाही, म्हणलं बघावं आपलं बाबा काय झालंय काय नाही, म्हणजे बघावं तर लागेल ना आपल्याला.
हो ना.
मग बघितलं, ते म्हणले, "नाही मामा, तुम्ही व्हिडिओ काढतात." म्हणलं, "हो, अक्षरशः काढतो बी, आमचे व्हिडिओ बी आहेत आणि व्हायरल बी झाले, अख्खा महाराष्ट्र बी बघतोय. मग ह्या ताईचं आणि ते बी तुम्ही बघत राहा."
ओके.
धन्यवाद.
धन्यवाद, thank you.